लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दाट लोकवस्ती असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मुख्य गडकरी चौकात विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या दक्षता या सरकारी कार्यालयाच्या आवारात शुक्रवारी पहाटे 4:30 वाजता बिबट्याचे दर्शन झाल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली होती. मात्र 18 तास शोध घेऊनही बिबट्या आढळून आला नाही. गडकरी चौकानजीकच्या आयजी ऑफिसच्या भिंतीवर बिबट्या उडी मारून आतमध्ये शिरला होता. तेथे तैनात असलेल्या गार्डवर बिबट्या झडप घालण्याच्या बेतात असतानाच गार्डने बिबट्याच्या दिशेने हातातील बंदूक धरताच बिबट्याने तेथून धूम ठोकली. 18 तास आजूबाजूच्या परिसरात शोध मोहीम अधिक तीव्र करूनही तसेच सर्व CCTV तपासूनही बिबट्या दिसू शकलेला नाही. मात्र या घटनेने शहरात पुन्हा एकदा भीतीचे सावट पसरले आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.